नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील बहुतांश भागात आजही थंडी कमीच होती. ढगाळ हवामानामुळे राज्यातील गारठा कमी झालेला आहे, तसंच धुकेही पडतंय. या कारणांमुळे राज्यातील किमान तापमानात वाढ होण्याचा अंदाज आहे. तर उत्तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण राहून अगदी काही ठिकाणीच हलक्या पावसाची काहीशी शक्यताही असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. आग्नेय अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. उत्तर भारतात एकशे दहा नॉट्स वेगानं पश्चिमेकडील जोरदार वाऱ्यांचे झोत वाहत आहेत. एका मागोमाग एक येणाऱ्या पश्चिमी चक्रवातांच्या तीव्रतेनुसार थंडी कमी अधिक होताना दिसते. तसंच उत्तरेकडील राज्यात दाट धुकं अनुभवायला मिळत आहे. या कारणांनी अनेक ठिकाणी किमान तापमानात चढउतार दिसून येतोय. आज काही ठिकाणी तापमान कमी होऊन पुन्हा गारठा वाढला होता. आज पंजाबमधील अमृतसर येथे देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी दोन पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. राज्यातही अनेक ठिकाणी थंडी कमी जास्त होताना दिसते. तसंच बऱ्याच भागात सकाळी धुक्याची चादरही पाहायला मिळते. राज्यात सकाळी थंडी जाणवत असली तरी किमान तापमान वाढलेलेच आहे. आज धुळे येथील कृषी महाविद्यालयात नऊ पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. धुळे येथे आज राज्यातील सर्वात कमी तापमान नोंदलं गेलं. उर्वरित राज्यात किमान तापमान पंधरा अंशांच्या पुढे होतं. सर्वात जास्त तापमान मुंबईतील सांताक्रूझ येथे पस्तीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस होतं. आज उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण राहून अगदी काही ठिकाणीच हलक्या पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. तर पुढील दोन तीन दिवसांमध्ये राज्यातील किमान तापमानात आणखीन वाढ होईल असा अंदाजही हवामान विभागानं व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. रोज सायंकाळी चार वाजता हवामान बुलेटिनमधून आपण आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.